नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज दिवसभर खरं तर एकच बातमी सगळ्यात जास्त चर्चेत आहे, ती म्हणजे की होऊ घातलेली राज्यसभेची निवडणूक. आता ही निवडणूक बिनविरोध होणार की ॲक्च्युअली निवडणूक होणार या संदर्भातली सुद्धा माहिती द्यायची आहे. उमेदवारांच्या याद्या ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. महायुतीकडनं कोणाला संधी आहे, महाविकास आघाडीकडनं कोणाला संधी आहे या संदर्भातली सुद्धा बातमी समजून घ्यायची आहे. आणि राष्ट्रवादी congress आमदार अपात्रतेच्या निकालासंदर्भातले सुद्धा महत्त्वाचे अपडेट्स आपल्याला या बुलेटिनमध्ये जाणून घ्यायचे आहेत. पण खरं तर जसं मी मगाशी म्हणाले ते म्हणजे की राज्यसभा मुळात ही निवडणूक होणार की ती बिनविरोध होणार, तर सध्याच्या घडीला परिस्थिती पाहिली तर ही निवडणूक बिनविरोध होईल असं चित्र आहे. पण नेहमीप्रमाणे भाजपने म्हणण्यापेक्षा यावेळेला महायुतीने पुन्हा एकदा एक सरप्रायझिंग फॅक्टर याच्यामध्ये दिलेला आहे आणि तो म्हणजे नुकताच काही वेळापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीर झालेला उमेदवार. खरं तर राष्ट्रवादी congress म्हणजेच अजित पवारांची जी राष्ट्रवादी congress आहे ती या राज्यसभा निवडणुकांसाठी उमेदवार उतरवणार ही गोष्ट जवळपास निश्चित होती. त्याच्यासाठी जो कोटा आहे 41 मतांचा, तेवढे आमदार सुद्धा त्यांच्याकडे आहेत असं सुद्धा सध्याच्या घडीला चित्र आहे. आणि याच्यामध्येच चर्चा होती ती म्हणजे पार्थ पवार जे ajit pawar यांचे पुत्र आहेत, दुसरं नाव होतं म्हणजे congress मधून नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले बाबा सिद्दीकी, आणि एक नाव चर्चेत होतं ते म्हणजे लोकसभेचे राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांचे. पण ही तिन्ही नावं बाजूला ठेवून नुकतंच काही वेळापूर्वी घोषणा करण्यात आलेली आहे सुनील तटकरेंकडनं, ती म्हणजे की praful patel जे ऑलरेडी राज्यसभेचे विद्यमान राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना पुन्हा एकदा संधी दिली जाणार आहे. आणि म्हणूनच ही थोडी बुचकाळत टाकणारी गोष्ट आहे की जे ऑलरेडी खासदार आहेत, जे ऑलरेडी राज्यसभेवरचेच खासदार आहेत, असं पण नाहीये की ज्यांची टर्म संपते, कारण 2022ला ज्या राज्यसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हाच praful patel हे राज्यसभेवर निवडून गेलेले होते. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा त्यांनाच उमेदवारी देण्यामागे नेमकं काय लॉजिक आहे, काय महायुतीची स्ट्रॅटेजी आहे हे खरं तर समजून घ्यायचं आहे. काही वेळापूर्वी सुनील तटकरे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांताध्यक्ष आहेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे की praful patel हे लवकरच त्यांची आत्ताची जी राज्यसभेची खासदारकी जी आहे त्याचा ते लवकरच राजीनामा देतील. उद्या दुपारी साधारण 12-12:30च्या सुमारास ते आत्ता जी राज्यसभेची रिक्त झालेली जागा आहे वंदना चव्हाण या त्यांची टर्म संपतेय, तर त्या जागेसाठी praful patel हेच पुन्हा एकदा उमेदवारीचा अर्ज भरतील. आणखी एक महत्त्वाची गोष्ट त्यांच्याकडनं सांगण्यात आलेली आहे सुनील तटकरेंकडनं, ती म्हणजे की praful patel यांनी राजीनामा दिल्यामुळे जी राज्यसभेची पोटनिवडणूक लागेल ती सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच लढवेल आणि याच्यासाठी सुद्धा संमती ही भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेकडनं घेण्यात आलेली आहे, ही सुद्धा माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे नेमकं महायुतीच्या डोक्यात काय शिस्त आहे, काय याच्या मागचं लॉजिक आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि या सगळ्या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर सुद्धा जोडले गेलेले आहेत. ऋत्विक, काय लॉजिक आहे हे खरं तर याच्या मागचं समजून घ्यायचं आहे की जे ऑलरेडी राज्यसभेवरचे खासदार आहेत, ज्यांची अजून 4 वर्ष टर्म जी आहे ती बाकी आहे, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पुन्हा एकदा त्याच praful patel यांना राज्यसभेची उमेदवारी ही का दिली जाते?
अनुजा, सर्वप्रथम तर राष्ट्रवादी congress ajit pawar यांच्याकडून कोण कोण इच्छुक होतं, कुणाकुणाची नावं चर्चेत होते, याबाबत खरं तर आपण चर्चा करायला हवी असं मला वाटतं, कारण यामध्ये अनेक नावं घेतली जात होती. अगदी ajit pawar यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचंही नाव अग्रक्रमाने शक्यतांमध्ये घेतलं जात होतं. अर्थात त्यानंतर मायनॉरिटीमधून एखादा कॅन्डिडेट असेल अशीही शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे नवाब मलिक यांचंही नाव चर्चेत असल्याचं सांगितलं गेलं होतं. आणि त्यानंतर बाबा सिद्दीकी यांचा तडकाफडकी झालेला जो प्रवेश आहे राष्ट्रवादी congress ajit pawar यांच्या गटामध्ये, तो सुद्धा भुवया उंचवणारा होता. आणि अर्थात कुठेतरी असं लॉजिक मानलं जात होतं की राज्यसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती जर हा पक्षप्रवेश झाला असेल तर बाबा सिद्दीकीच हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार असतील राज्यसभेचे. अर्थात आनंद परांजपे असतील किंवा इतर काही चेहरे, म्हणजे अगदी छगन भुजबळांचं सुद्धा नाव या यादीमध्ये जोडलं गेलेलं होतं, कारण छगन भुजबळांनी या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. मराठा आरक्षणावरून सध्या ते फार आक्रमक झालेले आहेत. ओबीसी मधून वाटा देऊ नये या भूमिकेने ते सरकारच्या विरोधात बोलत आहे. त्यामुळे त्यांना कुठेतरी राज्यसभेला पाठवून समीर भुजबळ यांना राज्यात अकॉमोडेट करून घेण्यात यावं अशा पद्धतीची चर्चा जी आहे ही रंगलेली होती. त्यामुळे या सर्व नावांवरती मात करून अखेर आज समोर आलेलं नाव आहे ते म्हणजे praful patel, आणि ते सुद्धा असं नाव जे आता सद्यस्थितीला विद्यमान राज्यसभेचेच खासदार आहेत. त्यांनी या ठिकाणी राजीनामा देऊन पुन्हा स्वतःला नॉमिनेट करून घेण्याचा निर्णय का घेतलेला असावा किंवा पक्षाने असा निर्णय का घेतलेला असावा, हा खरंच सगळ्यांना उचकळत टाकणारा प्रश्न आहे. आणि याचं उत्तर खरं तर ज्यावेळेस समजून घेण्याचा प्रयत्न केला पक्षाच्या काही वरिष्ठ नेत्यांकडनं, त्यावेळेस असं सांगण्यात आलं की एकतर 4 वर्ष जरी टर्म किंवा टेन्युअर praful patel यांचं बाकी असलं तरी सद्यस्थितीला जशी डिस्क्वालिफिकेशनची पिटिशन ही आमदारांवरती दाखल करण्यात आलेली होती sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटाकडनं, तशाच पद्धतीनं राज्यसभेच्या सुद्धा सदस्यांवरती म्हणजेच praful patel यांच्या विरोधात एक नोटीस sharad pawar गटाकडनं देण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी एक अपात्रतेची टांगती तलवार जी आहे ही praful patel यांच्या खासदारकीवरती होती आणि म्हणूनच यावरून काहीतरी मार्ग काढावा याच्यासाठी खरं तर त्यांनी आता राजीनामा देऊन यातनं बाहेर पडून नव्यानं पुन्हा एकदा जी सेक्युअर सीट आहे आणि पुढचे 6 वर्ष ची टर्म त्यांना मिळणार आहे अशा पद्धतीनं त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की आपण पुढच्या 6 वर्षासाठी राज्यसभेच्या सीटवरती सेक्युअर म्हणून काम करू शकतो, पक्षाचंही काम करू शकतो, दिल्लीत सुद्धा आपलं अस्तित्व कायम राहील, कुठलीही टांगती तलवार नसेल, भीती नसेल अपात्रतेची. त्यामुळे praful patel यांनाच या राज्यसभेची उमेदवारी जी आहे ही देण्यात यावी. त्याचबरोबर कुठेतरी जी जागा रिकामी झालेली आहे, जसा तू उल्लेख केलास की सुनील तटकरेंनी हे आजच स्पष्ट केलेलं आहे की रिक्त झालेल्या जागेवर सुद्धा राष्ट्रवादी congress ajit pawar गटाचाच दावा असणार आहे. याचाच अर्थ असा की या जागेच्या बदल्यात आता पुढे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं बार्गेनिंग करता येईल किंवा ह्या सीटवरून त्यांना कशा पद्धतीनं लेव्हरेज करता येईल, एखादा नवीन मोठा चेहरा आणखीन जर आयात करायचा झाला, पक्षात प्रवेश द्यायचा झाला तर त्याला आपण काय देऊ शकतो किंवा काय ऑफर ठेवू शकतो, ह्याच्यासाठी ही रिक्त झालेली जागा ही उत्तम पर्याय असणार आहे. आणि त्यामुळे रिक्त झालेल्या जागेवरती अनेक असे चेहरे आहेत जे सध्या भाजपमध्ये म्हणा, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये म्हणा आणि अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा. तर त्यामुळे असा एखादा चेहरा जिथे राष्ट्रवादी काँग्रेसला आपला गड मजबूत करायचा आहे किंवा तिथे आपली ताकद वाढवायची आहे, एखादा असा चेहरा जो जास्त अपीलिंग असेल आणि पक्षाला फायदा पोहोचवणारा असेल, तर अशा एखाद्या चेहऱ्याला जर पक्षात घ्यायचा असेल तर निश्चितपणे त्याला राज्यसभेवरती आपण पुन्हा पाठवू शकतो. 4 वर्षाची टर्म सुद्धा काही कमी नाही आहे, त्यामुळे ह्या 4 वर्षाच्या टर्मच्या बार्गेनमध्ये आपण त्या ठिकाणी एखादा नवीन चेहरा घेऊ शकतो पक्षामध्ये, ज्याची विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला फायदा होईल. आपण ह्यापूर्वी सुद्धा ऐकलेलं होतं की लोकसभा निवडणुकीसाठी फार आक्रमक ajit pawar गट दिसत नाहीये, त्यांचं पूर्ण लक्ष केंद्रित आहे ते विधानसभेच्या निवडणुकीसाठी आणि त्याच दृष्टीने ते सगळे पावलं टाकताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि मला वाटतं हीच ती कारणं आहेत ज्याच्यामुळे अशा पद्धतीनं हा निर्णय घेतलेला आहे आणि अचानक praful patel यांचं नाव हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये समोर आलेलं आहे. अनुजा,
हा इंटरेस्टिंग मुद्दा आहे ऋत्विक, तू जसं पद्धतीने सांगितलंस की डिस्क्वालिफिकेशनच्या पिटिशन्स ज्या खरं तर सुप्रिया सुळे कायम पाठपुरावा करताना पाहायला मिळतात, म्हणजे त्यांनी आपल्या लक्षात आहे की जगदीप धनखड यांची सुद्धा भेट घेतलेली होती. अर्थात सुप्रिया सुळे या लोकसभेच्या खासदार आहेत, पण राष्ट्रवादीकडनं वारंवार त्याचा पाठपुरावा जो आहे तो लोकसभेतनं म्हणजे सुनील तटकरे यांच्यावरती कारवाई व्हावी आणि राज्यसभेतनं praful patel यांच्यावर डिस्क्वालिफिकेशनची कारवाई व्हावी याच्यासाठी सुप्रिया सुळे या आपल्याला आघाडीवर पाहायला मिळतात या संदर्भातली मागणी करताना. आणि त्यांनी काही महिन्यांपूर्वी खरं तर राज्यसभेचे सभापती आणि जे देशाचे उपराष्ट्रपती असतात जगदीप धनखड त्यांची सुद्धा भेट घेतलेली होती, तेव्हा सुद्धा त्यांनी ही मागणी समोर ठेवलेली होती की या पिटिशन्सवर कारवाई करण्यात यावी. आता राष्ट्रवादी काँग्रेसकडनं नव्यानं जेव्हा इलेक्शन कमिशनकडनं अधिकृतरित्या राष्ट्रवादी congress अजित पवारांचा जो गट आहे त्यांना पक्षाचा दर्जा मिळाला आहे, त्यांना घड्याळ हे चिन्ह सुद्धा मिळालेलं आहे आणि त्याच्या जोरावर जर ते आता नव्यानं इलेक्शनला सामोरं केले तर त्यांच्यावर कदाचित ती कारवाई होऊ शकणार नाही, हा सुद्धा त्याच्या मागचा थॉट असू शकतो. पण सुनील तटकरे यांनी या संदर्भात आज जेव्हा माहिती दिली तेव्हा त्यांनी हे सुद्धा सांगितलं की एकटे म्हणजे आपण काही नावांची चर्चा केली की पार्थ पवार असतील, स्वतः तटकरेंच्या सुद्धा नावाची चर्चा होती, बाबा सिद्दीकींचा तू उल्लेख केलास की एक अल्पसंख्याक चेहरा सुद्धा असायला हवा आणि मुळात ajit pawar हे जरी महायुतीसोबत आलेले असले किंवा भाजपसोबत गेलेले असले तरी सुद्धा त्यांनी त्यांची धर्मनिरपेक्ष सेक्युलर म्हणून जी विचारसरणी आहे ती त्यांनी कायम ठेवलेली आहे, ती ओळख त्यांना कायम ठेवायची आहे हे सांगण्यासाठी सुद्धा एक अल्पसंख्याक चेहरा ते ठेवतील असं सुद्धा त्याच्यामागे बोललं जात होतं.
तर तटकरे यांचं म्हणणं आहे की त्यांच्याकडे 10 जणांची अशी नावं आलेली होती, 10 जणांनी इच्छा व्यक्त केलेली होती की त्यांना राज्यसभेवर जायचं आहे. तर त्या अनुषंगाने कुठली आणखी नावं समजू शकलेली आहेत का की जे इच्छुक होते आणि ते आता जाऊ शकणार नाहीत कारण पटेल यांचंच नाव निश्चित झालेलं आहे. आणि सोबतच तटकरे यांनी ही सुद्धा माहिती दिलेली आहे की साधारणपणे मे महिन्यामध्ये कदाचित ही पोटनिवडणूक लागू शकते. तर आता praful patel यांचीच जागा रिक्त होऊन तिकडे दुसऱ्या कोणाला अकोमोडेट केलं जाणार असेल तर तिथे कोणाची शक्यता आहे की ज्यांना राष्ट्रवादी congress ajit pawar गटामधनं राज्यसभेवर पाठवलं जाऊ शकतं?
एक खूप इंटरेस्टिंग नाव आज दुपारपासनं चर्चेत आलेलं होतं, जे आहे तारिक अनवर. तारिक अनवर हे काही कालावधीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहिलेले आहेत. त्यांनी लोकसभा जिंकलेली आहे, त्यांनी राज्यसभेवरती काम केलेलं आहे. अगदी फार म्हणजे बिहारमधनं ते येतात आणि काँग्रेसचे ते मूळ नेते होते आणि काँग्रेसमध्ये सुद्धा प्रदीर्घ काळ त्यांनी काम केलेलं आहे. पुन्हा एकदा मला वाटतं हल्लीच 2018 साली त्यांनी पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. अर्थात कारणं काहीही असू शकतील, परंतु आत्ता मात्र ते काँग्रेसमध्ये कार्यरत आहेत. परंतु एक दुपारपासून चर्चा सुरू झालेली होती की तारिक अनवर हे पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करू इच्छितात का, किंवा तशा पद्धतीच्या काही हालचाली पक्षामध्ये सुरू आहेत का? ajit pawar गटाकडनं मग ते praful patel असतील, सुनील तटकरे असतील, यांच्याकडून त्यांना अप्रोच केलं गेलेलं आहे का? कारण सद्यस्थितीला तारिक अनवर यांना काँग्रेसमध्ये फारसं असं काही महत्त्वाचं पद मिळालेलं नाहीये आणि फार मोठ्या प्रमाणात सक्रिय असलेले सुद्धा ते दिसत नाहीयेत. आणि राष्ट्रवादी congress ajit pawar गटाला सुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रीय पातळीवरती काम करणारा एक मोठा चेहरा, एक एक्सपिरियन्स्ड असा लीडर असणं गरजेचं वाटत असावं. म्हणून तारिक अनवर यांना कदाचित येत्या भविष्यकाळात अप्रोच करून त्यांना आपल्या पक्षात घेऊन पुन्हा एकदा राज्यसभेवरती पाठवता येईल का, अशा पद्धतीचा एक विचार जो आहे हा पक्षाच्या वरिष्ठांमध्ये सुरू असल्याचं सांगितलं जातं.
ऋत्विक, मी एका मिनिटासाठी डिस्टर्ब करते याच्यासाठी, कारण की हे तेच तारिक अनवर आहेत का की जे राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक होते?
अर्थात या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत, अशा अनेक शक्यता वर्तवल्या जातात.
कारण की राष्ट्रवादी काँग्रेसच्या संस्थापक सदस्यांमध्ये गणती होते तारिक अनवर, sharad pawar आणि PA Sangma यांची. PA Sangma हे अर्थात नाही आहेत, पण PA Sangma यांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसवर दावा केलेला होता.
निश्चित
ती सुद्धा लढाई इलेक्शन कमिशन पर्यंत गेलेली होती, पण PA Sangma यांचा तिकडे विजय झाला नाही आणि राष्ट्रवादी congress ही शरद पवारांचीच असा निकाल हा 2004 मध्येच इलेक्शन कमिशनने दिलेला होता. आता त्याच पद्धतीने sharad pawar हे जरी आपल्यासोबत नसले तरी ज्यांनी राष्ट्रवादी congress स्थापित केली त्या सदस्याला आपल्याकडे घेण्याचा प्लॅन हा ajit pawar यांचा आहे का?
निश्चित, जसं मी म्हटलं की एकतर राष्ट्रीय पातळीवरती एक कन्व्हिन्सिंग चेहरा आणि अर्थात शरद पवारांसोबत ज्यांनी सोनिया गांधी यांच्या विदेशी मूळ मुद्द्यावरती congress ला सोडचिठ्ठी दिली आणि जो बंड पुकारला sharad pawar यांनी, त्या बंडात सामील असलेले, त्या बंडात अग्रेसर भूमिका घेणारे PA Sangma आणि तारिक अनवर ह्या अशा मोठ्या चेहऱ्यांसोबत जर आपण भविष्यात आपले पक्ष बांधणी केली आणि आपल्या पक्षाचा विस्तार हा फक्त राज्यापुरता मर्यादित न ठेवता त्या ठिकाणी आपल्याला राष्ट्रीय पातळीवरती जर आपल्याला पक्ष संघटना बळकट करायची असेल तर निश्चितपणे अशा नेत्यांना आयात करून किंवा पुन्हा एकदा पक्षात एक महत्त्वाचं स्थान देऊन त्या ठिकाणी एक मोठी बाजी मारू शकतात. त्याचबरोबर sharad pawar यांना सुद्धा हा कुठेतरी एक मोठा सेटबॅक मानला जाईल. त्यामुळे अर्थात दुपारपासून ही चर्चा होती, मात्र ही चर्चा जरी असली तरी ह्याला अधिकृत पुष्टी जी आहे ही कुठूनही मिळालेली नाहीये. तारिक अनवर यांनी सुद्धा काही पत्रकारांशी बोलताना हे कम्प्लिटली डिनाय केलेलं आहे. त्यामुळे आत्ता जरी अशा पद्धतीची कुठली घडामोड घडत नसली किंवा निर्णय जर होत नसला तरी येत्या भविष्य काळात हे होणारच नाही असा दावा कोणी करू शकत नाही. त्यामुळे तारिक अनवर असतील किंवा इतर आणखीन काही मोठमोठी नावं असतील जी कदाचित विचाराधीन असतील पक्ष नेतृत्वाच्या, यांच्याबाबत निश्चितपणे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीनंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी विचार केला जाईल आणि अर्थात त्यांना पक्षामध्ये घेऊन महत्त्वाचं स्थान देऊन किंबहुना राज्यसभेची सीट देऊन कशा पद्धतीनं पक्षाला फायदा मिळेल याचाच मला वाटतं प्रयत्न हा राष्ट्रवादी congress ajit pawar गटाकडनं भविष्यात केला जाईल.
ही खूप इंटरेस्टिंग माहिती दिली आहेस ऋत्विक तू, कारण की आपल्याला लक्षात आहे की ज्या वेळेला राष्ट्रवादी congress या पक्षामध्ये फूट पडली तरी सुद्धा ajit pawar गट जो आहे तो sharad pawar यांचे फोटो वापरत होता आणि त्याच्यानंतर sharad pawar यांनी खूप स्ट्रॉंगली भूमिका घेतली की मी हयात आहे. त्यामुळे ज्या गोष्टी शिवसेनेच्या बाबतीत होत होत्या की जरी uddhav thackeray म्हणाले की बाळासाहेब ठाकरे माझे वडील आहेत आणि आमच्या शिवसेनेसोबत त्यांचं नातं आहे, तरी सुद्धा बाळासाहेब ठाकरे आज हयात नाही, त्यामुळे त्यांचा फोटो हा कोणीही वापरू शकतं, त्याच्यावर कोणी आक्षेप घेऊ शकत नाही. पण हीच गोष्ट मात्र sharad pawar यांचं म्हणणं होतं की मी हयात आहे त्यामुळे माझा फोटो कोणी वापरायचा हे मी फक्त ठरवू शकतो आणि म्हणून माझा फोटो हा जयंत पाटील प्रांताध्यक्ष असलेला राष्ट्रवादी congress महाराष्ट्रातला पक्ष आणि राष्ट्रीय पातळीवर मी ज्याचा अध्यक्ष आहे तोच पक्ष किंवा तोच गट माझा फोटो वापरू शकतो. ही भूमिका sharad pawar यांनी स्ट्रॉंगली घेतलेली होती. आणि त्याच्यानंतर आपल्याला कल्पना आहे की ज्या यशवंतराव चव्हाणचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, पहिले मुख्यमंत्री होते आणि उपपंतप्रधान हे पद सुद्धा ज्यांनी भूषवलेलं आहे आणि त्यांच्याच विचारसरणीवर सुद्धा राष्ट्रवादी congress हा पक्ष चालतो, तर त्या यशवंतराव चव्हाणांना आपल्यासोबत असोसिएट करण्याचा प्रयत्न हा अजित पवारांनी केला आणि sharad pawar यांचा फोटो हटवून आता ajit pawar यांच्या बॅनर्सवर बऱ्याचदा आपल्याला यशवंतराव चव्हाण यांचा फोटो पाहायला मिळतो. त्याच पद्धतीने sharad pawar यांना हटवून जे राष्ट्रवादी congress चे संस्थापक सदस्य होते त्या तारिक अनवर यांना सुद्धा सोबत घेतलं जातं का, हे सुद्धा पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. पण पुन्हा एकदा राज्यसभा निवडणुकीकडे यायचं झालं तर मी अगदी सुरुवातीला जसा उल्लेख केला की बऱ्याचदा भाजपकडनं आणि भाजप आता ज्याचा भाग आहे त्या महायुतीकडनं सरप्रायझिंग एलिमेंट्स टाकले जातात, ज्या चर्चा होत असतात त्याच्यापेक्षा वेगळंच काहीतरी घडतं बऱ्याचदा, हे सुद्धा आपण पाहत असतो. राज्यसभेची निवडणूक होईल असं बोललं जात होतं, भाजप कशाही पद्धतीने जुळवाजुळव करून चौथा कॅन्डिडेट उतरवेल असं सुद्धा बोललं जात होतं. आणि जर तसं झालं असतं, निवडणूक झाली असती तर मग व्हिप काढून एक प्रकारे uddhav thackeray यांच्या आमदारांवर आणि जर ajit pawar यांची राष्ट्रवादी congress हे जाहीर केलं असतं अध्यक्षांनी, तर मग ajit pawar यांनी सुद्धा व्हिप काढून sharad pawar यांचे आमदार अपात्र करण्याच्या दृष्टीने पावलं उचलली असती आणि ही निवडणूक सुद्धा त्या अर्थाने खूप इंटरेस्टिंग झाली असती असं बोललं जात होतं, असे साधारणतः चर्चा होत्या. पण आज आपण पाहतोय की भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी असं सांगितलेलं आहे की ही राज्यसभेची निवडणूक जी आहे ती बिनविरोध होईल, याचाच अर्थ भाजप चौथा कॅन्डिडेट उतरवणार नाही. तर याच्या मागे नेमका काय थॉट आहे? म्हणजे हे पहिल्यापासून डिसाइडेड होतं का भाजपचं की ते चौथा कॅन्डिडेट उतरवणार नाहीत, की आमदारांची जुळवाजुळव करणं हे शक्य होत नाहीये? ज्या पद्धतीने बोललं जात होतं की एकटे ashok chavan नाही तर congress मधून आणखीनही आमदार हे सोबत येतील, परिणामी महाविकास आघाडीचं संख्याबळ कमी ठरेल, तर ती जुळवाजुळव करणं शक्य होत नाहीये की ऑलरेडी भाजपचा प्लॅन होता की आपल्याला ही बिनविरोधच निवडणूक करवायची आहे? काय महायुतीच्या डोक्यात होतं राज्यसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने?
खरं तर काल ashok chavan यांचा ज्यावेळेस भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला त्या पत्रकार परिषदेमध्ये आपणच म्हणजे मुंबई तकनेच हा प्रश्न उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलेला होता. त्यांना थेट प्रश्न होता की आता ashok chavan हे भाजपमध्ये आलेले आहेत, त्यामुळे भाजप चौथा उमेदवार सुद्धा देण्याच्या तयारीत आहे का? यावरती कुठेतरी टोलवाटोलवी करत देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं होतं की याचा सर्वस्वी निर्णय घेण्याचा अधिकार जो आहे हा केंद्रीय पातळीवरती नेत्यांना आहे आणि आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सेंट्रल कमिटीशी याबाबतची चर्चा करतील आणि या संदर्भातला निर्णय घेतील. अर्थात त्यांनी डिनाय केलेलं नव्हतं, त्यामुळे शक्यता ही अजूनही वर्तवली जात होती. परंतु आज चंद्रशेखर बावनकुळेंनी माध्यमांना जे सांगितलेलं आहे त्यामध्ये स्पष्ट ते म्हणालेले आहेत की ही निवडणूक बिनविरोध होणार आहे, अनपोज होणार आहे. त्यामुळे आता याच्यावरती पडदा पडलेला आहे की भाजप चौथा उमेदवार देईल, परंतु याची कारणं काय आहेत याच्या खोलात जर जायचं झालं अनुजा तर आपल्याला लक्षात येईल की सध्या जो कोटा मतांचा आहे आणि अर्थात 6 जागांपैकी 3 जागा ज्या bjp लढणार आहे, जे उमेदवार त्यांनी जाहीर केलेले आहे, या 3 जागांसाठी सुद्धा एका उमेदवारासाठी त्यांना साधारण 17 ते 18 मतं जी आहेत ही कमी पडतायत. निश्चितपणे याची भरपाई जी आहे ही त्यांच्या मित्रपक्षांकडनं होऊ शकते, त्याची जुळवाजुळव अपक्षांकडनं होऊ शकते. इतर छोटे मोठे पक्ष आहेत जसे बविया आहे किंवा रासप आहे किंवा बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पार्टी आहे किंवा जनसुराज्य पक्ष आहे, याचे जे आमदार आहेत यांची जुळवाजुळव करून हे 17 ते 18 मतं जे आहेत हे फार कम्फर्टेबली त्या ठिकाणी मिळू शकतात आणि तिन्हीचे तिन्ही उमेदवार भाजपचे हे निवडून येऊ शकतात. पण जसं आपण म्हणतोय की जर चौथा उमेदवार भाजपने टाकला तर त्याच्यासाठी 41 मतांचा जो कोटा आहे त्याची जी जुळवाजुळव करायला पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात एक मोठी कसरत भाजपला करावी लागेल.
ती त्यांना परवडणारी आहे का? मुळातच एकीकडे ashok chavan असतील किंवा मिलिंद देवरा असतील यांना आपल्या पक्षांमध्ये घेऊन, युतीमध्ये घेऊन कुठेतरी त्यांनाच उमेदवारी द्यायची, यामुळे आपला मूळ कार्यकर्ता, मूळ पदाधिकारी जे आहेत हे नाराज झालेले आहेत, याची सुद्धा जाणीव भाजपच्या नेतृत्वाला आहे. त्याचबरोबर जनतेमध्ये याचं काय परसेप्शन जाईल, का विनाकारण अशा पद्धतीनं घोडाबाजार केला जातोय किंवा एकीकडे फोडाफोडीचं राजकारण करून कुठेतरी अतिमहत्वाकांक्षा किंवा राक्षसी महत्वाकांक्षा भाजपची होत चाललेली आहे का, अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत हे विचारले जाऊ शकतात. तसं परसेप्शन लोकांमध्ये जाऊ शकतं आणि याच्यावरती कुठेतरी मोठ्या प्रमाणात विरोधक सुद्धा तुटून पडू शकतात, आपल्यावरती टीका करू शकतात, याचाही अभ्यास कुठेतरी भाजपच्या नेतृत्वाने केलेला होता. या व्यतिरिक्त आणखीन एक कारण जे कानावर आलेलं आहे ते असं आहे की अनुजा, जर congress ने दलित उमेदवार किंवा SC candidate जर दिला तर मात्र आम्ही चौथी सीट लढणार नाही, अशा पद्धतीची कुठेतरी चर्चा ही फार रंगलेली होती. आणि आपण पाहिलं आज congress ने chandrakant handore यांना उमेदवारी दिलेली आहे. अर्थात ते congress मधला दलित चेहरा आहे, एक प्रॉमिनंट दलित लीडर आहेत, जे मंत्री राहिलेले आहेत सामाजिक न्याय विभागाचे, जे मुंबईचे महापौर राहिलेले आहेत, अनेक वर्ष त्यांनी या ठिकाणी विधानसभेमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. त्यामुळे एक असा चेहरा जो congress ने दिलेला आहे त्याला जर चौथा उमेदवार टाकून पराभूत करायचा असेल भाजपला तर निश्चितपणे congress असेल किंवा महाविकास आघाडीचे इतर पक्ष असतील यांच्याकडनं पुन्हा एकदा अशा पद्धतीचा प्रचार होऊ शकतो की एका दलित उमेदवाराला त्या ठिकाणी भाजपने महायुतीने पाडण्याचं काम केलेलं आहे, ते दलित विरोधी आहेत असा प्रचार करून त्या ठिकाणी ते महायुतीला किंवा रुलिंग अलायन्सला निशाणा करू शकतात. त्यामुळे हे कुठेतरी आता महायुतीला टाळायचं होतं, हे आपल्याला परवडणारं नाहीये लॉंग टर्मच्या पॉलिटिक्ससाठी. आणि अर्थात येणारे लोकसभा निवडणूक असेल किंवा विधानसभा निवडणूक असेल त्यामध्ये जर अशा पद्धतीनं दलित विरोधी असल्याचा प्रचार झाला तर याचा मोठा फटका भाजपला बसू शकतो, महायुतीला बसू शकतो, याची जाणीव सुद्धा कुठेतरी वरिष्ठ नेत्यांना होती. आणि मला वाटतं याच कारणांमुळे भाजपने अखेर हा निर्णय घेतलेला आहे की आता चौथा उमेदवार देण्यात काहीही स्वारस्य नाहीये, एखादी सीट आपण कमी लढू पण येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्याचे परिणाम होऊ नयेत किंवा आपल्याला त्याचे कुठेतरी फटका बसू नये याची काळजी सुद्धा भाजपचं नेतृत्व घेताना दिसते.
नक्कीच. तर राज्यसभा निवडणुकांच्या दृष्टीने आज या अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत आणि त्या सर्वांसंदर्भात तू अपडेटेड माहिती आपल्या प्रेक्षकांना दिलीस त्यासाठी धन्यवाद ऋत्विक. तर राज्यसभेच्या निवडणुकीचे हे इंटरेस्टिंग अपडेट्स आजचे होते. मला जाता जाता ग्राफिक्सद्वारे हे सुद्धा दाखवायचं आहे की नेमकी कोणाकोणाला कुठून कशा पद्धतीने उमेदवारी मिळालेली आहे, कारण की 6 जागा रिक्त होत आहेत राज्यसभेच्या महाराष्ट्रातनं, ज्याच्यामध्ये भाजपच्या 3 होत्या, narayan rane, प्रकाश जावडेकर आणि मुरलीधरन म्हणून होते. तिघांनाही पुन्हा संधी देण्यात आलेली नाहीये. narayan rane यांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे, त्यांना राज्यसभेवर उमेदवारी देण्यात आलेली नाहीये. भाजपने कुठल्या 3 जागांची उमेदवारी जाहीर केलेली आहे, तर या 3 जागांवर आता ashok chavan जे कालच भाजपमध्ये आलेले आहेत, दुसरं नाव medha kulkarni, आपल्या लक्षात आहेत की त्या पुण्यातनं आमदार होत्या भाजपच्या, कोथरूडमधनं आमदार होत्या आणि medha kulkarni यांचंच 2019 मध्ये तिकीट कापण्यात आलेलं होतं, कारण चंद्रकांत पाटील जे तेव्हा भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते त्यांना कोल्हापूरहून पुण्यामध्ये आणण्यात आलेलं होतं, म्हणजे त्यांना विधान परिषदेवरून विधानसभेसाठी तिकीट जे आहे ते देण्यात आलेलं होतं. त्यांना कोथरूडमधून उभं करावं लागल्यामुळे medha kulkarni यांना आपल्या जागेवर पाणी सोडावं लागलेलं होतं आणि त्या किती इमोशनल झालेल्या होत्या हे आपण त्यावेळेला पत्रकार परिषदांमध्ये सुद्धा पाहिलेलं होतं की त्यांच्या भावना ज्या आहेत त्या लपून राहिलेल्या नव्हत्या, त्यांना अश्रू सुद्धा अनावर झालेले होते त्यावेळेला, कारण त्यांना त्यांची सीट जी आहे ती गमवावी लागलेली होती, जी त्यांना हमखास गॅरंटी होती की ते तिकडनं जिंकून आल्या असत्या. त्यामुळे त्या medha kulkarni यांना आता 5 वर्षानंतर एक मोठी संधी देण्यात आलेली आहे की त्यांना राज्यसभेवर पाठवण्यात येत आहे. दुसरं हे नाव आहे आणि तिसरं नाव जे आहे जे भाजपकडनं राज्यसभेसाठी घोषित करण्यात आलेलं आहे ते म्हणजे अजित गोपीचंद यांचं, आणि ते सुद्धा नाव एक इंटरेस्टिंग आहे. त्यांच्या संदर्भात फारशी कदाचित माहिती नसेल तर ते कोण आहेत या संदर्भातला एक सविस्तर रिपोर्ट हा तुम्ही आमच्या मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर पाहू शकणार आहात. तर ही 3 नावं भाजपने घोषित केलेली आहेत. राहता राहिला प्रश्न इतर पक्षांचा, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जसं आम्ही सांगतोय praful patel यांना संधी देण्यात आलेली आहे. ते लवकरच त्यांच्या आत्ताची जी खासदारकी आहे त्याचा राजीनामा देतील आणि उद्या ते आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो सुद्धा भरणार आहेत आणि त्यांच्याकडनं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडनंच ही घोषणा सुद्धा करण्यात आलेली आहे की पटेल यांच्या राजीनाम्यामुळे जी सीट रिक्त होणार आहे त्या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी congress जो अजित पवारांचा गट आहे त्यातलाच नेता जो आहे तो उभा राहील, ती काही भाजप किंवा शिंदेकडे जाणार नाहीये, ही सुद्धा गोष्ट क्लॅरिफाय करण्यात आलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेकडनं सुद्धा मिलिंद देवरा यांना पुन्हा उमेदवारी, यांना खरं तर उमेदवारी देण्यात आलेली आहे. जे मिलिंद देवरा जानेवारी महिन्यातच आपण पाहिलेलं होतं की ते काँग्रेसमधनं आतापर्यंत निवडणुका लढवत आलेले आहेत, ते खासदार राहिलेले आहेत. त्या मिलिंद देवरा यांनी जानेवारी महिन्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि तेव्हापासूनच या चर्चा होत्या की मिलिंद देवरा यांना राज्यसभेवर पाठवलं जाईल. मिलिंद देवरा यांना आता राज्यसभेची उमेदवारी जी आहे ती शिंदेच्या शिवसेनेकडनं देण्यात आलेली आहे. ते सुद्धा निवडून येतील कारण शिंदेच्या शिवसेनेकडे 41 आमदारांचं संख्याबळ हे हमखास आहे. त्यांचे स्वतःचे 39 आमदार आणि सोबत त्यांच्या सोबतचे असलेले अपक्ष आमदार, छोट्या पक्षांचे आमदार यांचं सुद्धा पाठबळ त्यांच्याकडे आहे. त्यामुळे मिलिंद देवरा सुद्धा निवडून जातील यात काही शंका याच्यामध्ये नाही आहे. आणि काँग्रेसकडनं chandrakant handore यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आताच्या घडीला 6 जागा आहेत, 6 जागांसाठीचे 6 नावं सुद्धा समोर आलेली आहेत. हे सगळेच जण उद्या उमेदवारी अर्ज भरतील कारण की अगदी शेवटच्या क्षणाला ही नावं जाहीर झालेली आहेत आणि उद्या दुपारी 3 वाजेपर्यंतच अर्ज भरण्याची वेळ आहे. सध्याच्या घडीला हे चित्र स्पष्ट आहे की भाजप चौथा उमेदवार उतरवणार नाही कारण की 41चा कोटा लक्षात घेता भाजपचे 104 पर्यंतचे स्वतःचे आमदार आहेत. त्यामुळे 3 उमेदवारांना जिंकून आणण्यासाठी सुद्धा भाजपला थोड्याफार प्रमाणात कसरत ही करावी लागणार आहे. त्यामुळे चौथा उमेदवार उतरवण्याचे सुद्धा जुळवाजुळव जी आहे मतांची ती करणं थोडं डिफिकल्ट जाऊ शकतं. हे लक्षात घेता बिनविरोध आता राज्यसभेची निवडणूक पार पडेल यात काही शंका नाही. त्यामुळे त्यातला जो सस्पेन्स होता तो संपलेला आहे. पण इथे मात्र praful patel जे ऑलरेडी खासदार आहेत त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसने मात्र याच्यामागे काय स्ट्रॅटेजी आखलेली आहे हे तुमच्यासमोर ठेवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तर अर्थात त्याच्यामागे काय कारणं आहेत ही सुद्धा मी तुमच्यासमोर ठेवलेली आहे. थोडक्यात पुढचे अपडेट्स द्यायचे झाले तर राष्ट्रवादी congress आमदार अपात्रतेचा निकाल जो आहे तो उद्या जाहीर होणार आहे. विधानसभा अध्यक्ष उद्या दुपारी 4 वाजता या निकालाचं वाचन करतील आणि अर्थात तो तुम्ही मुंबई तकवर लाईव्ह पाहू शकणार आहात. शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादी काँग्रेसचे सुद्धा कुठलेच आमदार अपात्र होणार नाहीत का हेही पाहणं महत्त्वाचं असेल, किंवा होणार असतील तर ते कुठले होणार, कुठल्या कारणांमुळे होणार हेही सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि त्याच्यावर सुद्धा दोन्ही गटांची काय भूमिका असणार हे सुद्धा अर्थात आम्ही तुमच्यासमोर नक्की ठेवू. राहता राहिला प्रश्न जरांगे पाटील यांचा, तर जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आजचा 5वा दिवस होता. त्यांचं उपोषण आजही सुरू आहे. कालपर्यंत ते उपचार घ्यायला नकार देत होते, आज त्यांना सलाईन लावण्यात आलेलं होतं, पण ते सुद्धा काही वेळानंतर त्यांनी काढून टाकलेलं होतं. तर त्यांचे सुद्धा व्हिडिओज जे असतील ते सुद्धा तुम्ही आमच्या मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर पाहू शकणार आहात. तर हे आपले आजचे दिवसभरातले महत्त्वाचे महाराष्ट्रातले राजकीय अपडेट्स होते. या पलीकडे जाऊन सुद्धा इतर तुम्हाला काही बातम्या वाचायच्या असतील तर mumbaitak.in या आमच्या वेबसाईटवर तुम्हाला या सगळ्या घडामोडींसंदर्भातले सविस्तर अपडेट्स आणि वेगवेगळ्या विषयांवरचे सुद्धा वृत्त हे सविस्तररित्या वाचता येणार आहेत. ज्या उमेदवारांची आज घोषणा झालेली आहे, medha kulkarni असतील किंवा अजित गोपछडे असतील, यांची सुद्धा मुलाखत ही मुंबई तकवर तुम्ही पाहू शकणार आहात. त्यामुळे अशाच दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी, वेगवेगळ्या बातम्यांचे लेटेस्ट अपडेट्स सह विश्लेषण जाणून घेण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची सुद्धा आज मुंबई तक चावडीवर विशेष मुलाखत झालेली आहे. ashok chavan यांच्या भाजप प्रवेशामुळे काँग्रेसमध्ये काही फरक पडलेला आहे का, त्यांचं मोराल हललेला आहे का, नांदेडमधनं आता कोण दावा करणार या संदर्भातच आणि अर्थात इतर विषयांवर सुद्धा त्यांची ही मुलाखत तुम्ही मुंबई तकच्या आमच्या युट्यूब चॅनलवर पाहू शकणार आहात. अशाच घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा मुंबई तक.